बाळूमामांची भाकणूक 2025. श्री क्षेत्र आदमापूर येथे बाळूमामा भंडारा यात्रेत वाघापूरकर कृष्णात डोणे महाराज यांची भाकणूक. पृथ्वीचा करार संपत आलाय. सूर्य चंद्र काही वर्षांनी एकत्र येतील. चंद्र सूर्याची टक्कर होईल. 3 दिवस जगात अंधार राहील. पृथ्वी गडप होईल. सांभाळून राहा. तारणाऱ्याला तारणार, मारणाऱ्याला मारणार, कळपातला शोधून काढणार, शिक्षा होणार. ज्याच्या अंगी भक्ती तो सुखाने खाणार. बाळूमामाचे आदमापूर प्रति पंढरपूर होईल. बाळू धनगराचा राजवाडा पाहायला जग दुनियेतून लोक येतील. बाळूमामा मंदिरासमोर भाकणूक कथन करताना आणखीन कृष्णा डोणे महाराज म्हणाले, भारत पाकिस्तान सीमेवर छुपे युद्ध होईल. चीनचा भारतावर हल्ला होईल. चीन जगासाठी क्लेशदायक ठरतील. भारतावर आक्रमण करतील. भारतीय सैनिक हल्ले परतवून लावतील. विजयी पताका फडकवतील. तिरंगा ध्वज आनंदात राहील. अनेक जण हिंदू धर्माची स्थापना करतील. हिंदू संस्कृतीचा स्वीकार करतील. हिंदू धर्माला चांगले दिवस येतील. भारत देश हिंदू राष्ट्र होईल. देश व राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल. राजकारणी नेते मंडळी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात कोलांड्या उड्या मारतील. राजकारणी सत्ता सत्तेच्या मागं लागतील. सत्तेच्या बाजारात राजकीय नेते विकत मिळतील. पक्षनिष्ठा घाण ठेवली जाईल. राजकारणात पैसे न खाणारा राजकीय नेता सापडणार नाही. दिल्लीच्या गादीसाठी मोठे चढाओढ होईल. राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल. सत्तेची सिंहासन डळमळीत राहील. राजकारणात लोक देवाधर्माला विसरून जातील. भ्रष्टाचार उदंड होईल. नेते मंडळी तुरुंगात जातील. सीमा भागात मोठा गोंधळ होईल. गुंडांचे राज्य येईल. जातीवाचक राजकारणाचा ऊत होईल.
बाळूमामा यांच्या बकऱ्याच्या कळपात मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. दुनियेत नवल होईल. तरुण पिढी वाम मार्गाला, वाईट मार्गाला लागेल. रेल्वे मोटारीचे मोठे अपघात होतील. नीतिमत्ता बाळगा. 5 बोटांचे धर्म करा. धर्माची बाजू पुढे न्या. 3 महिन्याचे धान्य पिकेल. खरीप बहुत होईल. पांढरं धान्य उदंड पिकल. गवताची पेंडी मध्यम राहील. धान्य दारात, वैरण घरात ठेवाल. धान्य मागल. जगणं मुश्किल होईल. ज्याच्या घरी धान्य तो शहाणा होईल. शेतीचा भाव वाढत जाईल. पैशाच्या जोरावर न्याय विकत होईल. सोन्याचा भाव तेजीत राहील. पेट्रोल इंधन दरवाढ होईल. हैराण होईल. वैरण धान्याची चोरी होईल. बकऱ्याची किंमत बैलाला आणि बैलाची किंमत बकऱ्याला, बकऱ्याची किंमत कोंबड्याला, बकऱ्याची किंमत लाखावर जाईल. मनुष्य जंगलात जाईल आणि जंगलातील पशुपक्षी गावात येतील. वाड्या वस्त्या ओस पडतील. मेघाची वाट पाहाल. पाऊस पाऊस पाणी पाणी म्हणाल. पाण्याचा कप विकत मिळेल. नदीजोड प्रकल्प मोठ्या प्रमाणात येईल. पाण्यासाठी मोठी आंदोलने होतील. सागरी संपत्तीचा नाश होईल. उन्हाळ्याचा पावसाळा होईल. धर्माचा पाऊस कर्माचा होईल. मनुष्याचा अनेक आजाराने ग्रासले जाईल. मनुष्याला अनेक आजार होतील. मनुष्याची बुद्धी जास्त, आयुष्य कमी होईल. विज्ञानाची प्रगती माणसाला घातक ठरेल. विज्ञानाच्या प्रगतीमुळे मनुष्य परावलंबी होईल. आगामी काळात पृथ्वी सोडून मनुष्य परग्रहावर जाईल, राहायला जाईल. बाळूमामा शेष नागाचा अवतार हाय. या गावात मी निशाण रोवलंय, माझं ठाण मांडलंय. बाळूमामाचा त्रिभुवनात जय जयकार होईल. आदमापूर बाळूमामांची पवित्र भूमी हाय, पुण्यभूमी हाय. या गावाचा महिमा जगात वाढल. एकीने वागा. राजकारण आणशीला तर मातीत मिळून जाचीला. माझ्याशी गाठ हाय. पिवळ्या भस्माचा महिमा आगाध राहील. भगवा झेंडा राज्य करेल, मिरवल. छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येतील.
चंद्र सूर्याची टक्कर होईल. 3 दिवसाचा अंधार होणार आहे. या आदमापूरवर माझा आशीर्वाद हाय. या पद्धतीने श्री क्षेत्र आदमापूर येथे बाळूमामा भंडारा यात्रेत वाघापूरच्या कृष्णात डोणे महाराज यांनी या भाकणुकीचे कथन केले. बाळूमामांची भविष्यवाणी 2025 ते 2026 या सालामध्ये या भयंकर घटना घडणारच. श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं.